वास्तूचे खूप सोपे उपाय, तुमच्या घरात असणारे दिशादोष होतील झटपट दूर. श्री स्वामी समर्थ. Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. घरामध्ये नकारात्मक बोलणे, शिव्या शाप देणे हे टाळावे, कारण आपल्या घरातील वास्तुपुरुष हा सदैव तथास्तु म्हणत असतो. वाईट बोलाल तेही तथास्तु होईल आणि चांगले बोलाल तेही तथास्तु होईल. घराच्या मुख्य दरवाजासमोर देवघर ठेवू नये, त्यामुळे देवांचे पावित्र्य भंग होते आणि पूजा केल्याची फळप्राप्ती मिळत नाही. घराच्या मुख्य दरवाजासमोर किचन किंवा डायनिंग टेबल येऊ देऊ नये. घरांमध्ये भिंतींवर असलेल्या घड्याळाचे टोल किंवा काटे बंद पडू देऊ नये. घड्याळ नेहमी अखंड चालू ठेवावे. हातात घातलेल्या घड्याळाची डायल काळी किंवा लाल रंगाची नसावी. भाग्यवृद्धीसाठी घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेच्या भिंतींवरती म्युझिकल टोल देणारे घड्याळ लावावे. घरामध्ये बंद पडलेले एखादे घड्याळसुद्धा आपली प्रगती थांबवतो, म्हणून घरामध्ये एक छोटेसे सुद्धा बंद घड्याळ ठेवू नये. घराच्या किचन ओट्याच्या खाली साफसफाई ठेवावी, अडगळ भंगार ठेवू नये, त्यामुळे घरातील स्त्रीची चिडचिड वाढते आणि मानसिकता बिघडते. घराच्या किचन ओट्याच्या खाली सिंकखाली खडे मिठाचा बाऊल ठेवावा. स्वयंपाकघरात शेगडी उत्तर भिंतीला लागून ठेवू नये. स्वयंपाकघर शक्यतो आग्नेय किंवा वायव्य उत्तराभिमुख ठेवावे. घराचा मुख्य दरवाजा पूर्व किंवा उत्तर दिशेला असणे श्रेष्ठ राहते, परंतु असे नसेल तर घराच्या दरवाजावर स्वस्तिक, श्री गणेशाचे चित्र लावावे. घराच्या अंगणात दरवाजासमोर तुळस लावावी. सकाळी तुळशीला जल अर्पण करावे, संध्याकाळी तुळशीला दिवा लावावा. पूर्व किंवा उत्तर दिशेला तुळस लावल्यास आत्मविश्वास वाढतो. दररोज वास्तुशास्त्रविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. घरामध्ये खिडक्या दरवाजांची संख्या सम असावी. सम म्हणजे 2, 4, 6, 8 किंवा 10. दरवाजे खिडक्या घराच्या आतील बाजूस उघडली जातील अशी व्यवस्था करावी. घरामध्ये व्यर्थ जड सामान ठेवू नये. या वस्तूमुळे घरातील तणाव वाढू शकतो. आर्थिक लाभ प्राप्त करण्याची इच्छा असेल तर तिजोरीचे मुख उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे. धनाचे स्थान सुगंधी ठेवावे. यासाठी उदबत्ती, धूप, अत्तराचा उपयोग केला जाऊ शकतो. तिजोरीच्या दरवाजावर कमळावर विराजमान असलेल्या महालक्ष्मीचा फोटो लावावा. घराच्या दक्षिण दिशेला आरसा लावू नये. आरसा पूर्व किंवा उत्तर दिशेच्या भिंतीवर लावावा.
घराच्या भिंतीला भेगा पडल्या असतील तर त्या भरून घ्याव्यात. घरामध्ये कोळ्याचे जाळे, घाण, कचरा होऊ देऊ नये. यामुळे राहू ग्रहाचे अशुभ फळ प्राप्त होतात. संध्याकाळी घरामध्ये अंधार राहणार नाही याची काळजी घ्यावी. कंपनीमध्ये असलेली stationery, visiting card, letterhead किंवा कंपनीच्या नावे असलेले बोर्ड हे काळ्या रंगाचे असू नये, ग्रीन किंवा ब्ल्यू रंगाचे असावे. ऑफिसमधले टेबल, खुर्ची, फर्निचर काळ्या किंवा लाल रंगाचे असू नये. नवीन घर विकत घेताना आग्नेय दिशेने प्रवेश असणारे घर विकत घेऊ नये. त्यामुळे आरोग्यहानी, धनहानी आणि चिडचिड अशा गोष्टी घरामध्ये होतात. घराच्या दक्षिण पश्चिमेला खड्डा किंवा उतार असू नये किंवा उतार करू नये. यामुळे वास्तूमध्ये सर्व प्रकारचे दोष येण्यास सुरुवात होते. घराच्या उत्तर दिशेला जड कपाटे, धान्याची पोती, भरपूर वजन असणारे सामान किंवा जडत्व व अग्नितत्वासंबंधित कोणत्याही गोष्टी ठेवू नये. घरामध्ये कुठेही लाल, मरून, काळ्या रंगाचे पडदे वापरू नयेत. वास्तुशास्त्रानुसार जर घरात दक्षिण दिशेला औषधे ठेवली जात असतील तर कुटुंबातील सदस्य छोट्या छोट्या आजारात सुद्धा औषध घेणे योग्य समजतात. यासाठी दक्षिण दिशेला औषध ठेवू नये. वास्तुशास्त्रामध्ये घरातील वस्तूंसाठी विविध नियम सांगण्यात आले असून या नियमांचे पालन केल्यास घराचे पावित्र्य कायम राहते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.